नमस्कार. शिवाजी विद्यापीठ गांधी अभ्यास केंद्र आणि तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी प्रतिष्ठान वाई या दोन्ही संस्थांच्या विद्यमाने आयोजित द्विदिवसीय तर्कतीर्थ कार्य आणि विचार या चर्चासत्राच्या उद्घाटन सत्राचे अध्यक्ष आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, या उद्घाटन सत्राचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अशोक जोशी आणि डॉक्टर अशोक खणकर, बीजभाषक किशोर बेडकिहाळ, तर्कतीर्थ प्रतिष्ठान वाईचे अध्यक्ष डॉक्टर टापरे, या चर्चासत्राचे मुख्य संयोजक डॉक्टर प्रकाश पवार, उपस्थित सर्व सुहृद, मला सांगायला मोठा आनंद वाटतो की या सभागृहामध्ये दोन साहित्य अकादमी विजेते आहेत. या सभागृहात अखिल भारतीय प्रकाशक संघाचे अध्यक्ष आहेत आणि तुम्ही सर्व सुहृद या ठिकाणी जमलेले आहात. माझ्या दृष्टीने हे चर्चासत्र किंवा आज आपण जे जमलेलो आहोत हे सगळे महाराष्ट्रामध्ये ज्यांना असं वाटतं की एक वैचारिक समाज त्याचं पुनरुज्जीवन व्हावं असं वाटणारे सर्व लोक या सभागृहात उपस्थित आहेत. असा आपण विचार करा की शिवाजी विद्यापीठाने हे चर्चासत्र का घेतलं. मगाशी डॉक्टर पवार म्हटले की शिवाजी विद्यापीठाचा आणि त्यांचा जवळचा संबंध होता, पण त्यापेक्षा कोल्हापूरमध्ये हे शिवाजी विद्यापीठ आहे. कोल्हापूरशी तर्कतीर्थांचा अत्यंत जुना ऋणानुबंध आहे. कोल्हापुरामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा सत्यशोधक चळवळ ही चरमसीमेवर होती त्या काळामध्ये सत्यशोधक समाजाची जी अधिवेशनं भास्करराव जाधव, भाई माधवराव बागल ही मंडळी या ठिकाणी करायची, त्यातल्या अनेक परिषदांचे उद्घाटक प्रमुख पाहुणे तर्कतीर्थ होते. त्यानंतर तर्कतीर्थांचा भाई माधवराव बागल यांच्याशी असा ऋणानुबंध होता की या दोघांनी एकमेकाबद्दल प्रस्तावना, परिचय, परीक्षण असा एक ऋणानुबंध होता. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोल्हापूरचा ललांभूत असलेला जो पुरस्कार आहे शाहू पुरस्कार, तोही आपण तर्कतीर्थांना दिलेला होता. हे जे सगळे शहराचे, विद्यापीठाचे, तर्कतीर्थांचे असलेले ऋणानुबंध आहेत त्याचं एक पुनरुज्जीवन व्हावं या चर्चेच्या निमित्ताने, हा पण या चर्चासत्राच्या आयोजनामागचा मुख्य उद्देश आहे. मी असा विचार करतो की 21व्या शतकात परत तर्कतीर्थ का आवश्यक आहे? तुम्ही असं पाहाल की वर्तमान जे आपलं विश्व आहे हे एका अर्थाने आक्रमक आणि उन्मादी शतकाकडे आपण जातो आहोत. अशा काळामध्ये एक समन्वयी विचारक या देशाबद्दल, या राज्याबद्दल कशा प्रकारचा विचार आणि व्यवहार करत होता याचं पण अनुशीलन या निमित्ताने व्हावं. तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की सन 60मध्ये महाराष्ट्र स्वतंत्र राज्य स्थापन झाल्यानंतर, म्हणजे मला एक प्रसंग आठवतो की ज्या दिवशी महाराष्ट्र स्थापन झाला त्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेबांना ते पहिले मुख्यमंत्री म्हणून गत्र्या माडखोलकरांनी एक खोचक आणि सूचक असा प्रश्न विचारलेला होता की हे राज्य मराठीचे की मराठ्यांचे? यशवंतराव चव्हाण साहेबांची समयसूचकता इतकी होती की एका क्षणाचा उसंत न घेता त्यांनी माडखोलकरांना असं सांगितलं होतं की हा काही विचारायचा प्रश्न आहे, अलबत हे राज्य मराठीचेच आहे. आणि मग ते पुढे असं म्हटले की तुम्ही अशी कल्पना करा की महाराष्ट्राच्या सिंहासनावर जो माणूस बसलेला आहे तो मराठीचा प्रतिनिधी आहे. त्याच्या पुढे ते असं म्हटले की तुम्ही ज्या पद्धतीचा प्रश्न मला करता आहात, तुम्ही बहुधा माझ्या मंत्रिमंडळाची यादी वाचलेली नाही. 18 पगड जातीचे लोक माझ्या मंत्रिमंडळात आहेत. मला असं वाटतं की आपण वर्तमानामध्ये ही जी रुजुता आहे, हे सांस्कृतिक समन्वय आहे, एक माणूस महाराष्ट्राची घडण कशी करतो, असं नेहमी सांगितलं जातं की, आणि ती खोटी गोष्ट आहे की तर्कतीर्थ यशवंतरावांचे गुरु होते, असं अजिबात तुम्हाला दिसणार नाही. ते गुरु नव्हते, ते सहयात्री होते. ते एकमेकाचे चांगले सुहृद होते, एकमेकामध्ये सल्लामसलत होती, पण दोघंही एकमेकाचं सगळंच ऐकायचे नाही. जे योग्य असेल ते ऐकायचे. भिडेंनी यशवंतराव चव्हाण साहेबांनी तर्कतीर्थांची गोष्ट ऐकली असं कधी झालेलं नाही. मी मगाशी प्रदर्शन दाखवताना कुलगुरूंना असं म्हटलं, एक उदाहरण म्हणून की मुंबई विद्यापीठाचे त्यावेळचे रेक्टर प्राध्यापक गोवर्धन पारीख हे तर्कतीर्थांचे अत्यंत जवळचे मित्र होते आणि यशवंतराव चव्हाण साहेबांना त्यांनी असं एक पत्र लिहिलं होतं खाजगी, ते माझ्या पत्रसंग्रहामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल, की हे विद्यापीठ म्हणजे मुंबई विद्यापीठ, आपल्या मुंबई विद्यापीठाचा आणि शिवाजी विद्यापीठाचा किती जवळचा संबंध आहे तुम्हाला माहीत असेल की काही काळ आपले शेळके सर त्या विद्यापीठाचे कुलगुरू देखील होते. तर तर्कतीर्थांनी यशवंतराव चव्हाण साहेबांना पत्र लिहिलं होतं की गोवर्धन पारीख हे जर कुलगुरू झाले तर मुंबई विद्यापीठाला शिस्त लागेल. यशवंतराव चव्हाण साहेब किती प्रगल्भ होते, त्या पत्राचं उत्तर त्यांनी दिलेलं नव्हतं. समजने वाले को इशारा काफी. हे जे न बोलून सांगणं जे असतं ना, ते एका राज्याचा मुख्यमंत्री किती प्रगल्भ असू शकतो त्याचं उदाहरण आहे. तर्कतीर्थ समग्र वाङ्मयाचा अभ्यास म्हणजे काय आहे, तर मी तुम्हाला सांगेन की महाराष्ट्राच्या ज्ञान समाजाचा तो इतिहास आहे. मराठी भाषा ज्ञानभाषा, आज आपण सगळे अभिजात भाषेबद्दल मराठीच्या बोलतो, पण अभिजात भाषा होण्यापूर्वी मराठी अभिजात भाषा आधुनिक काळात कुणी केली तर त्याचं व्यवच्छेदक नाव तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी आहे. हे साधारण मी पुराव्यानिशी तुम्हाला सांगू शकेन. अशा एका मराठी साधकाच्या विचार आणि व्यवहारांचं पुनर्मूल्यांकन वर्तमानामध्ये करणं आम्हा सगळ्यांना आवश्यक वाटलं. आणि मला सांगायला मोठा आनंद वाटतो, ज्याचा उल्लेख डॉक्टर पवारांनी केला की हे चर्चासत्र व्हावं असं वाटत होतं, पण त्याला आर्थिक भार अलीकडे UGCचे फंड सिंक्रोनाइज झालेले आहेत आणि ते योग्य कामाला फार कमी मिळतात असाही इतिहास वर्तमानामध्ये दिसतो. अशा काळामध्ये असे उपक्रम विद्यापीठात व्हायचे तर सुयोग्य दाता जोपर्यंत अशा व्यवहाराला मिळत नाही तोपर्यंत असे गंभीर व्यवहार इथून पुढच्या काळात होतील याबद्दल मी साशंक आहे. त्याबद्दल मी डॉक्टर जोशी आणि डॉक्टर खणकर यांचे मनापासून आभार मानतो. वाईचं जे तर्कतीर्थ प्रतिष्ठान आहे त्यांनी ही जी मोट आहे ही शिवाजी विद्यापीठाशी बांधण्याचं काम केलं, त्याबद्दलही मी डॉक्टर पंडित टापरे आणि रवींद्र घोटाळ यांचे आभार मानतो. किशोर बेडके यांनी याचं बीजभाषण करायला मान्यता दिली आणि आपण सर्वजण या चर्चासत्रासाठी वेगवेगळ्या सत्रात एवढ्या लांबून आलात महाराष्ट्रभरातून, मी तुमच्या सगळ्यांचं या निमित्ताने स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो.
धन्यवाद. यानंतर विशेष सत्कार संपन्न होईल. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी समग्र वाङ्मयाच्या 18 खंडाचे संपादक डॉक्टर सुनीलकुमार लवटे सरांचा सत्कार शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर DT Shirke सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सत्काराचे स्वरूप शॉल, ग्रंथ आणि मानपत्र. व्यासंगी संशोधक, आदर्श शिक्षक, ज्येष्ठ साहित्यिक, अनुवादक, सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ विचारवंत म्हणून आपणा सर्वांना लवटे सर परिचित आहेत.
धन्यवाद सर. यानंतर मान्यवरांचे स्वागत व सत्कार संपन्न होतील. मी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्राध्यापक डॉक्टर DT Shirke सरांना विनंती करते की त्यांनी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे पुतणे डॉक्टर अशोक जोशी यांचा सत्कार करावा. शॉल आणि ग्रंथ देऊन अशोक जोशी यांचा सत्कार होत आहे. धन्यवाद सर. यानंतर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे नातू डॉक्टर अशोक खणकर यांचेही स्वागत कुलगुरू सरांनी करावे अशी मी सरांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर या चर्चासत्राचे बीजभाषक ज्येष्ठ विचारवंत श्री किशोर बेडकिहाळ यांचाही सत्कार कुलगुरू सरांनी करावा अशी मी सरांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी प्रतिष्ठान वाईचे अध्यक्ष डॉक्टर पंडित टापरे सर यांचेही स्वागत कुलगुरू सरांनी करावे अशी मी सरांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर मी प्रकाश पवार सरांना विनंती करते की त्यांनी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर DT Shirke sir यांचेही स्वागत ग्रंथभेट देऊन करावे. धन्यवाद सर. यानंतर आदरणीय डॉक्टर सुनीलकुमार लवटे सरांच्या उत्तुंग आणि वैविध्यपूर्ण कार्याचा गौरव करण्यासाठी प्रदान करण्यात येत असणाऱ्या मानपत्राचे वाचन करण्यासाठी मी राज्यशास्त्र विभागाचे विद्यार्थी अक्षय जहागीरदार यांना विनंती करते.
आदरणीय डॉक्टर सुनीलकुमार लवटे, आपल्या जीवनयात्रेचा आलेख हा केवळ व्यक्तिगत यशाचा इतिहास नसून तो सामाजिक परिवर्तनाच्या तेजस्वी प्रवाहाचे दर्शन घडवणारा प्रेरणादायी दस्तावेज आहे. समाजातील सर्वथा प्रतिकूल, उपेक्षित आणि अनाथत्वाच्या छायेत सुरू झालेल्या या प्रवासात आपल्या जिद्दीने, आत्मशक्तीने व कर्तृत्वाने निर्माण केलेले विचार विश्व हे आजच्या पिढ्यांसाठी दीपस्तंभ ठरत आहे. आपल्या आत्मचरित्रात्मक ग्रंथात खाली जमीन वर आकाश यामध्ये आपण फक्त आपली कहाणी सांगितलेली नाही, तर हजारो वंचितांच्या अंतकरणात नवसंजीवनी निर्माण करणारा धीर, आशा आणि प्रेरणा दिली आहे. हे आत्मचरित्र केवळ साहित्य नाही, ते एका विचारशील, जिवंत आणि परिवर्तनवादी मनुष्याच्या जीवन संघर्षाचे उदात्त रूप आहे. आपली व्याप्ती ही केवळ मर्यादित क्षेत्रांपुरती राहिलेली नाही. हिंदी व मराठी साहित्य क्षेत्रात संशोधक, समीक्षक, अनुवादक, कवी आणि संपादक अशा विविध भूमिका आपण अत्यंत समर्पणाने आणि प्रगल्भतेने निभावल्या आहेत. आपल्या मार्गदर्शनातून अनेक संशोधक घडले, जे आज विविध विद्यापीठांमध्ये आणि क्षेत्रांमध्ये कार्यरत असून आपल्या विचार शृंखलेचे वाहक आहेत. आपण शिक्षणाला केवळ ज्ञानार्जनाचे साधन मानले नाही, तर ते जीवनदृष्टी घडवणारे मूल्य शिक्षण मानले. विद्यार्थ्यांमध्ये माणूस म्हणून उभं राहण्याची ताकद आपण निर्माण केली. कोल्हापूरच्या रिमांड होममधून अनाथ आणि उपेक्षित बालकांसाठी निर्माण केलेली मानवतेची वाट म्हणजेच आपल्या समाजप्रेमाचे मूर्त स्वरूप होय. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या माध्यमातून आपण कारागृह व्यवस्थेत व पोलीस यंत्रणेत मानवी हक्कांचे संरक्षण करणाऱ्या निर्णायक उपाययोजना सुचविल्या. हा आपल्या सामाजिक जाणीवांचा एक प्रभावी आविष्कार आहे. आपले लेखन हे इंग्रजी, मराठी, हिंदी, गुजराती व ब्रेल भाषांमध्ये विहार करणारे असून भारतातच नव्हे तर युरोप व आशियातील व्यासपीठांवरही आपल्या व्याख्यानांद्वारे आपल्या विचारांची ज्योत तेवत ठेवली आहे. साने गुरुजी, वि स. खांडेकर आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव आपल्या लेखनातून आणि जीवनातून सुस्पष्टपणे जाणवतो. प्रेम, सेवा आणि बांधिलकी या त्रिसूत्रीवर आधारलेले आपले कार्य हे खऱ्या अर्थाने साहित्यिक मानवतावादाचे शिखर आहे. आपले जीवन म्हणजे संघर्ष, साधना आणि सृजनशीलता यांचा त्रिवेणी संगम आहे. समाज, साहित्य व शिक्षण या क्षेत्रातील आपले योगदान हे एक अमूल्य शिदोरी आहे, जी पुढील पिढ्यांना विवेक, समता आणि करुणेची शिकवण देत राहील.
आपल्या कार्याचे तेज अखंड तेजोमय राहो आणि त्यातून नव्या विचारांची आणि कृतीची पिढी घडो, हीच आम्हा सर्वांची मनपूर्वक सदिच्छा. अशा या आदर्शवत, प्रेरणादायी आणि सद्भावनाशील व्यक्तिमत्वाला आम्ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आज दिनांक 16 जुलै 2025 रोजी अत्यंत कृतज्ञतेने, आदरपूर्वक व सन्मानपूर्वक हे मानपत्र अर्पण करीत आहोत. धन्यवाद.
यानंतर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी लिखित मराठी विश्वकोश आणि यशवंतराव चव्हाण लिखित साहित्य आणि संस्कृती या दोन पुस्तिकेंचं प्रकाशन होईल. मान्यवरांना मी विनंती करते की या पुस्तिकेचे प्रकाशन करावे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी लिखित मराठी विश्वकोश आणि यशवंतराव चव्हाण लिखित साहित्य आणि संस्कृती या दोन पुस्तिकेचे प्रकाशन होत आहे. मराठी विश्वकोश आणि साहित्य आणि संस्कृती या पुस्तिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार.